पुण्यातील दीनानाथ मंगेशकर धर्मादाय रुग्णालयातील गर्भवती महिलेच्या मृत्यूची घटना अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक आहे. धर्मादाय ट्रस्ट अंतर्गत चालणाऱ्या रुग्णालयात अशा प्रकारचा हलगर्जीपणा होणे म्हणजे सामाजिक उत्तरदायित्वाला हरताळ फासणे आहे. या पार्श्वभूमीवर dharmaday रुग्णालय योजना नेमकी काय आहे, कोण पात्र आहे आणि या सुविधांचा लाभ कसा घ्यायचा ही माहिती असणं गरजेचं आहे. जाणून घेऊयात या योजनेबद्दल सविस्तर. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. धर्मादाय रुग्णालय योजना काय आहे? मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 मधील कलम 41 क नुसार धर्मादाय रुग्णालयांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू रुग्णांसाठी काही खाटा राखून ठेवणं बंधनकारक आहे. मुंबई उच्च न्यायालयाने मंजूर केलेल्या निर्देशांनुसार या रुग्णालयांनी 10% खाटा पूर्णपणे मोफत आणि आणखी 10% खाटा 50% सवलतीच्या दरात उपचारांसाठी राखून ठेवाव्यात. ही योजना महाराष्ट्र शासनाच्या charity.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध असून अधिक माहितीसाठी 1800222270 या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क करता येतो. योजनेसाठी कोण पात्र आहेत पाहूयात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन प्रकारचे रुग्ण पात्र ठरतात. पहिले म्हणजे निर्धन रुग्ण, ज्यांचे वार्षिक उत्पन्न 85,000 पेक्षा कमी आहे. अशा रुग्णांसाठी 10% खाटा पूर्णतः मोफत उपचारांसाठी राखीव असतात. दुसरे म्हणजे दुर्बल घटकातील रुग्ण, ज्यांचे वार्षिक उत्पन्न 1,60,000 पर्यंत आहे, त्यांच्यासाठी 10% खाटा 50% सवलतींसह उपलब्ध असतात. या सुविधांसाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये रेशन कार्ड, तहसीलदारांकडून प्रमाणित उत्पन्नाचा दाखला आणि दारिद्र्य रेषेखालील पत्रिका अर्थात BPL card यांचा समावेश होतो. या योजनेचा लाभ कसा घ्याल? रुग्णांनी, रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णालयातील वैद्यकीय समाजसेवक, मेडिकल सोशल वर्कर यांना भेटून आपली माहिती व वरील वैद्यकीय कागदपत्र तपासणीसाठी द्यावीत. यानंतर तातडीच्या वेळी धर्मदाय रुग्णालयांनी रुग्णांना ताबडतोब ॲडमिट करून घेऊन रुग्ण स्थिर होईपर्यंत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणं बंधनकारक आहे. वैद्यकीय समाजसेवकांनी रुग्णांच्या ॲडमिशनच्या वैद्यकीय कागदपत्रांची तपासणी करून त्यांचा रुग्णालयातील डॉक्टरांशी पुढील उपचाराकरता समन्वय करून देणं बंधनकारक आहे. रुग्णांना रुग्णालयातील उपचाराबाबत काही अडचण असल्यास संबंधित धर्मदाय निरीक्षक किंवा धर्मदाय कार्यालयाशी संपर्क साधता येतो. तसंच काही तक्रार असल्यास लेखी स्वरूपात म्हणणं त्यांच्याकडे मांडता येतं किंवा टोल फ्री क्रमांकावरूनही मोफत संपर्क करता येतो. उपचारांबाबत काही तक्रार असल्यास रुग्णांनी आपलं लेखी मत धर्मदाय कार्यालयाकडे सादर करावं. यानंतर रुग्णालयातील प्रतिनिधी तसेच रुग्ण किंवा रुग्णांचे नातेवाईक यांच्या दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून धर्मदाय आयुक्त निर्णय देतात. आवश्यकता असल्यास मुख्यमंत्री कार्यालयात म्हणजेच मुख्यमंत्री सहायता निधी कक्षात कार्यरत असलेल्या धर्मदाय निरीक्षक यांच्याशी रुग्णांनी संपर्क करून त्यांच्याशी आपल्या प्रकरणाबाबत मदत घेता येते. रुग्णालयाची माहिती कुठे मिळणार? charity.maharashtra.gov.in या वेबसाईटवर तसेच SMS किंवा ईमेलद्वारे उपलब्ध बेड या सेक्शनला गेल्यास रुग्णालयातील संपर्क व्यक्ती आणि उपलब्ध खाटांची माहितीची सुविधा उपलब्ध आहे. निवडक सरकारी व महापालिका रुग्णालयातील दर्शनी भागात बसवलेल्या स्मार्ट टीव्हीवर त्या धर्मदाय रुग्णालयातील उपलब्ध खाटा व इतर माहितीची सुविधा उपलब्ध असते. ही योजना म्हणजे गरजूंसाठी आधारस्तंभ आहे. मात्र अशा योजनांचा योग्य लाभ मिळावा यासाठी रुग्णालयांनी जबाबदारीने आणि पारदर्शकतेने काम करणे गरजेचे आहे.
नागरिकांनीही आपले हक्क ओळखून आवश्यक ती माहिती व मदत मिळवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, ही योजना रुग्णालयांमध्ये प्रभावीपणे राबवली जाते की नाही? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.